नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ दर्पण दिनाचे औचित्य साधून पत्रकार भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व श्रीकृष्ण राजे जाधव मोहपुरीकर यांचा सत्कार सोहळा. जालना घनसावंगी तालुक्यातील वडी रामसगाव येथील जनतेच्या मनातील माणूस म्हणून सर्व जाती जमातीमध्ये मनमिळाऊ व मदतीसाठी हाकेला धावून येणारे भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे तालुकाध्यक्ष तथा गुरुपिंपरी गणाचे भावी पंचायत समिती सदस्य परमेश्वर सोनवणे यांच्या भाजप कार्यालय येथे दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी दर्पण दिनानिमित्त कार्यालयात मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी घनसावंगी तालुक्यातील SB news Maharashtra चॅनलचे संपादक भाऊसाहेब राजे जाधव व पत्रकार श्रीकृष्ण राजे जाधव मोहपुरीकर यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो व शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. समाज प्रबोधन, लोकशाही मूल्ये, अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा असे आवाहन करून सत्य पत्रकारितेची परंपरा जपणाऱ्या पत्रकारांच्या कार्याबद्दल पंचायत समितीचे भावी सदस्य परमेश्वर सोनवणे, संदेश सोनवणे, अभिषेक सोनवणे, विश्वास सोनवणे, सोहम थोरात यांनी मनापासून गौरव व्यक्त केला. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.